मी मराठी माणसाने काय गोष्टी केल्या पाहिजेत मराठीसाठी याची एक शपथ मी आत्ता पुढच्या एक दोन दिवसामध्ये आणणार आहे. नुसता एक दिवस साजरा करून होणार नाही. त्या दिवशी आपण मला असं वाटतं की ब- कुसुमाग्रजांची फक्त जयंती म्हणून साजरी, पण भाषा दिवस म्हणून आम्ही तीनशे पासष्ट दिवस करू. या प्रकारची शपथ मला असं वाटतं आजच्या दिवशी आपण घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे.
मराठी भाषा गौरव दिनी कालच राज ठाकरेंनी हे वक्तव्य केल्यानंतर आज मनसे नेते नितीन सरदेसाई यांचा ट्रेनमधला एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतोय. तर मुंबई ते वडगाव या दिशेने धावणाऱ्या तेजस एक्सप्रेसने प्रवास करत असताना एकही मराठी वृत्तपत्र न देता सर्वच वृत्तपत्र हे इंग्रजी भाषेत असल्याचं पाहायला मिळालं. तर यावर मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी संताप व्यक्त केलाय. नेमकं नितीन सरदेसाई यांनी काय वक्तव्य केलंय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, मी नितीन सरदेसाई. मी आत्ता मुंबईहून म्हणजे दादरहून मडगाव तेजस एक्सप्रेसमध्ये बसलेलो आहे. रत्नागिरीच्या दिशेने चाललो आहे आणि या अ, ट्रेनमध्ये रेल्वे प्रशासनाने जे वृत्तपत्र पुरवले त्यामध्ये मराठी वृत्तपत्र उपलब्ध नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या आणि मुंबईहून निघणाऱ्या ट्रेनमध्ये मराठी अ, वर्तमानपत्र उपलब्ध नसावं ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या संदर्भात मी रेल्वे प्रशासनाशी नक्कीच बोलणार आहे, पण या अ, ट्रेनमधून किंवा इतर कुठल्याही ट्रेनमधून मुंबईहून बाहेर निघणाऱ्या सर्व प्रवाशांनी याबाबतीत आग्रही राहिलं पाहिजे आणि या पुढच्या सर्व प्रवासांमध्ये कुठल्याही ट्रेनमध्ये महाराष्ट्रातून जाणाऱ्या रेल्वे जी वृत्तपत्र पुरवतो त्यामध्ये मराठी नक्कीच असेल यासाठी आपण आग्रही राहून ते मिळतील याची खात्री करून घेतली पाहिजे. धन्यवाद.